Hingoli Lok Sabha मतदारसंघामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार जे आहेत ते आता रिंगणामध्ये आहेत. आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की आता या ठिकाणी जे आहे ती तयारी कशा पद्धतीची चालू आहे, काय काय प्रचार चालू आहे.
या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहित आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्या पक्षाच्या वतीनं कॉम्रेड Vijay Gabhane Hingoli Lok Sabha मतदारसंघामध्ये रिंगणात उतरलेले आहेत आणि तयारीच्या दृष्टीनं बोलत आहेत. तर आता आम्ही फाईटमध्ये आहोत असं आम्ही सांगत आहोत, कारण आमचे जे कामगार आहेत, आमचे जे कष्टकरी आहेत, शेतकरी महिला आहेत, त्या ग्राउंडवर आहेत. आमचा प्रचार म्हणजे आम्ही फॉर्म भरला त्या दिवशीपासून चालू आहे, कारण आम्हाला विड्रॉल करायचा नव्हता हे आम्हाला माहिती होतं, म्हणून डे वन पासून आम्ही प्रचारात आहोत. आमची यंत्रणा गावोगाव असल्यामुळं अत्यंत जोरात प्रचार चालू आहे. आधी हिंगोलीमध्ये तिरंगी लढत होती, आता चौरंगी लढत या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांनी लागलेली आहे. आम्हाला जाणीव आहे की गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे आपण आपल्याला माहित असावं की स्वातंत्र्यानंतर जे तळागाळातले प्रश्न जाणून घेतले घेत, घेतले असतील, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, विद्यार्थ्यांचे, युवकांचे, महिलांचे हे प्रश्न जर सोडवणारा पक्ष असेल तर ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे. आजही आपल्या आमदार म्हणून आमचे आमचे विनोद निकोले आहे, एकमेव आमदार सीपीएमचे आहेत, परंतु या मुंबईच्या यंत्रणेला हलवू शकतात. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते सातत्यानं तिथं आवाज उठवत असतात. म्हणून हिंगोलीच्या जनतेला आमची विनंती आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार विजय गाभणे कॉम्रेड या ठिकाणी रणांगणात आहे, रिंगणात आहे. आमचं जनतेला आव्हान आहे की या ठिकाणी लाल बावट्याचा आवाज आपण बुलंद करावा. आपले जे विकासाचे प्रश्न असतील, असे जे हिंगोलीचे प्रश्न असतील, आता ते आपल्या माध्यमातून सांगण्याची गरज नाही, हिंगोलीच्या जनतेला आणि आपल्याला माहिती आहे ते विकासाचे प्रश्न आम्ही नक्कीच पूर्ण करू. या ठिकाणी आपल्याला ग्वाही दिली.
आपण उमेदवार या ठिकाणी स्वतः विजय गाभणे सर आहेत की आपण सांगा जनतेमध्ये जात असताना आपले कोणते मुद्दे आहेत आणि काय सांगा.
आता हिंगोलीमधून तुमचा एक मोठा मार्ग जातो आहे, ज्या मार्गाला शक्तिपीठ मार्ग म्हणतात आणि यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जात आहेत, जसा कुरुंदाचा भाग आहे वगैरे वगैरे. लोकांमध्ये चिंतेचं वातावरण झालेलं आहे की चांगल्या जमिनी गेल्या तर आम्हाला जमिनी मिळतील कुठं, आणि पैसा सुद्धा आज योग्य त्याच्या भावानुसार सरकार द्यायला तयार नाही आहे. त्यामुळं हा मोठा प्रश्न Hingoli जिल्ह्यामध्ये आहे. आणि खरंच मग या रस्त्याची आवश्यकता आहे का हा सुद्धा आज प्रश्न आहे. आणि जर आवश्यकता असेलच तर शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करून होता कामा नये, तर शेतकऱ्यांना त्याची निश्चितच चांगली भरपाई मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही लढा देणार आहोत. हा प्रश्न आमच्यासमोर आलेला आहे. अनेक प्रश्न आहेत. आरक्षणाच्या प्रश्नामध्ये आज जनता होरपळून निघत आहे. आम्ही आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं देशपातळीवर मागणी केलेली आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, ज्याद्वारे मग ओबीसी असेल, मराठा असतील, इतर जाती असतील, सगळ्यांना त्यांचा त्यांचा न्याय मिळेल. तर जाती जनगणना करायला सरकार तयार नाही आहे. बेसिक सिच्युएशन काय आहे हे बघितल्याशिवाय तुम्ही त्या घटकाला न्याय कसा देणार? म्हणून आमची मागणी आहे की तुम्ही जातीनिहाय जनगणना करा. Maharashtra Jai Maharashtra वर मुलाखत देताना मला आज आनंद होत आहे की आज जे काही हिंगोलीचा जो आज प्रश्न आहे, विकासाचा प्रश्न, आम्ही हा विकासाचा प्रश्न लावून धरणार आहोत. या ठिकाणच्या रेल्वेचा प्रश्न लावून धरणार आहोत, शेतीच्या विकासाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, हे सर्व आम्ही प्रश्न लावून धरणार आहोत. आणि आगामी काळामध्ये राजीव सातव साहेब होते, राजकीय वेगळा असेल पण शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये त्यांनी अत्यंत प्रभावी भूमिका निभावली होती, त्यामुळे लोकसभेतून त्यांना टर्मिनेट करण्यात आलं होतं. हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरची भूमिका असेल, जनतेच्या प्रश्नावरची भूमिका असेल, राजीव सातव साहेबांच्या नंतर जी पोकळी निर्माण झालेली आहे ती सुद्धा भरून काढण्याचं काम आम्ही या मतदारसंघात निश्चितच करू. एवढं या ठिकाणी जय Maharashtra ला आम्ही सांगू इच्छितो.
तुम्ही मला सांगा की आता या ठिकाणी जे बलाढ्य जे पक्ष आहे तर त्यांच्यासोबत आपली लढाई आहे, कशा पद्धतीची लढाई करणार?
आमच्यासमोर बलाढ्य प्रश्न पक्ष वगैरे आमच्यासमोर काहीच नाही. त्यांचे एक कोटी रुपये एकीकडे आणि शंभर रुपये एकीकडे, हे आम्ही प्रॅक्टिकल Maharashtra ला दाखवून दिलेलं आहे. आमचे डहाणू पालघरमधले आमदार विनोद निकोले हे अत्यंत म्हणजे वडापावचा त्यांचा बिझनेस आहे घरातला, तसा आमचा कार्यकर्ता विधानसभेत आम्ही पाठवला, ते विनोद निकोले आज Hingoli मतदारसंघात आमचा प्रचार करायला आज आज हे Hingoli मतदारसंघात ते आहेत, कारण आम्ही त्यांच्यासोबत होतो. आज ते स्वतंत्रपणे फिरत फिरत आम्ही Hingoli मतदारसंघात फिरत आहेत. तर आम्हाला पैशाच प्रमाण ग्राउंड लेवलच्या गावच्या गाव जे आमचे कार्यकर्ते आहेत ते त्या ठिकाणचा प्रचार सांभाळून घेतात. आम्हाला पैसे वाटावे लागत नाही, काही वाटावं लागत नाही, मग टेन्शन नाही आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे Hingoli Lok Sabha मतदारसंघातील उमेदवार जे आहेत ते विजय गाभणे आता विविध विषयावर या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.